HM GHATMATA NEWS.
नमस्कार, मी अंकुश वसंत पाटील, मुळगाव आमनापूर, तालुका पलूस, जिल्हा सांगली. सध्या राहतोय पलूस आंधळी रोडला राहतोय. तर माझे वडील श्री वसंत महादेव पाटील वय वर्ष ६८ हे दिनांक 2 ऑगस्ट 2 सप्टेंबर मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी आई आणि वडील चारुदत्त कुलकर्णी मानसोपचार तज्ज्ञ यांच्याकडे यांचे औषध उपचार चालू होते. तर सांगलीतून ते 1:30 वाजता बसले एसटीला आणि पलूसमध्ये आले. पलूसमध्ये अंदाजे 2:45 आणि 3:30च्या दरम्यान बस आली आणि तिथे वडील अगोदर उतरले, गर्दी होती आणि मंगळवारचा पलूसमध्ये बाजार होता आणि वडील पुढे गेले. आई आमची पण वयस्कर असल्यामुळं तर त्यांची चुकामुक झाली. आई त्या चौकामध्ये शोधते, वडील थोडंसं त्यांना एक लहरीपणा गोळ्या चालू असल्यामुळे वडील सरळ कुठं गेले हे आईच्या लक्षात आलं नाही. नंतर आई वडील घरी गेलेत असे म्हणून आई घरी गेली, परंतु तिथं आईच्या निदर्शनास आलं नाही. मग आईनं माझ्या पत्नीला फोन केला की असे असे तुझे सासरे भाऊ आलेत का, परंतु तिनं नाही सांगितलं. मग माझ्या पत्नीचा मला फोन आला की असे असे भाऊ घरी नाहीत आणि चुकामुक झालेली आहे. मी त्यावेळेस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर 5 दिवस होतो आणि 6व्या दिवशी मी सोलापूरमध्ये असताना मग पत्नीचा फोन आला की असे असे भाऊंची चुकामुक झालेली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्याच दिवशी रात्री निघालो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी पोचलो येऊन. पोचल्यानंतर ते बहिणीकडे जातो म्हणत होते. बहिणीकडे आम्ही पेड तुरची वगैरे इकडे असा शोध घेतला, तिकडे काही आढळून आले नाही. सर्व पै पाहुण्यांच्याकडे शोध घेतला आणि 4 तारखेला काल पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार रितसर दाखल केली आणि पोलीस स्टेशनचा आम्ही CCTV footage तपासलं असता ते पायामध्ये चप्पल आहे, विजार आहे, पांढरी विजार आहे, पांढरा शर्ट आहे फुल बाह्याचा त्यांच्या अंगामध्ये आणि निळ्या कलरचा टावेल आहे. त्या निळ्या कलरची टावेलची डोक्याला त्यांनी टापर बांधलेला आहे आणि असे ते ताकारीकडल्या रोडला गेलेले CCTV मध्ये दिसत आहेत. तरी सर्व नागरिकांना, सर्व युवकांना माझी कळकळीची विनंती आहे, कुठे जर हे दिसले, यांच्या हातामध्ये काय नाही, वयस्कर आहेत, आजारी आहेत आणि यांना औषधांच्या गोळ्या चालू आहेत, ते जाताना एकसारखं ते चालत राहतात, कुणाशी बोलणार नाहीत.
जिथं कुणाशी ते संपर्क तुम्हाला दिसतील तर आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर आहे 7385181818 आणि दुसरा घरातला नंबर आहे माझ्या पत्नीचा 860513, 8605133747. या नंबरवर संपर्क करा आणि बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर आमच्याशी संपर्क नाही झाला तरी यांना घेऊन जवळच्या पोलीस स्टेशनशी तुम्ही संपर्क साधा, जेणेकरून पोलीस कंप्लेंट असल्यामुळं ते आम्हाला कळवतील ते.
HM Ghatmatha news.